प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय यांच्या माध्यमातून आज छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते कुसूर रोड या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. तब्बल दोनशे दोन झाडांची रोपे या ठिकाणी प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाच्या सेवकांच्या माध्यमातून लावण्यात आली. जुन्नर टुरिझम डेस्टिनेशन फाउंडेशन यांच्या संकल्पनेतून सर्वसमावेशक वृक्षारोपण म्हणजेच जुन्नर शहरातील सर्व संस्थांनी एकत्रित येऊन नो बॅनर बेसवरती वृक्षारोपण करण्याचा मनोदय अवलंबला आणि तो प्रत्यक्षात उतरू लागला. Rotary Club of Junnar Shivneri, Lions Club of Junnar Shivneri, Swarajya पर्यटन संस्था, इंजिनियर बिल्डर कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, जुन्नरी कट्टा अशा एक ना अनेक संस्थांनी या मोहिमेत सहभाग घेतला. आज प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाच्या साधकांनी या मोहिमेत सहभाग घेऊन वृक्षारोपण करणं आणि त्याचं पालकत्व घेण्याची जबाबदारी स्वीकारली.
ओम शांती. आज अ, प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय या संस्थेतून अ, मी बोलत आहे. आज अ, जसं आपण पा- पाहतोय की पावसाळा चालू झालेला आहे, परंतु तरीसुद्धा गरमी कमी झालेली नाही. याचं कारण आहे सगळ्यात महत्त्वाचं की जागतिक तापमानवाढ तर आहेच, पण त्याचसोबत अ, झाडांची संख्या खूप प्रचंड प्रमाणामध्ये कमी झालेली आहे आणि ते वाढवण्याचं कार्य हे फक्त एक दोन माणसांचं नाही आहे, तर संपूर्ण समाजाचं आहे किंवा संपूर्ण देशाचं ते कार्य आहे. मग हे कार्य करत असताना कुणीतरी त्यामध्ये लीड घेणं महत्त्वाचं आहे, कुणीतरी समोर येऊन काम करणं महत्त्वाचं आहे. मग असंच अ, जुन्नर शहरामध्ये अ, जसं अनेक वेगवेगळ्या संस्था आहेत, परंतु त्याचसोबत Junnar tourism destination management foundation जे आहे ते हे काम करत आहे की अ, आपलं लीड घेऊन अ, ही संस्था हे कार्य करत आहे की अनेक ह्या जुन्नर शहरामध्ये अनेक ठिकाणी झाडे लावण्याचं कार्य यांनी सुरू केलेलं आहे. परंतु साहजिकच हे एकट्या एकट्या दुकट्याचं काम नाही किंवा एक दोन माणसांचं किंवा एक दोन संस्थांचं काम नाही आहे, परंतु सर्वांनी यात सहभागी होणं गरजेचं आहे. मग जसं जुन्नरमध्ये लायन्स क्लब ऑफ जुन्नर आहे, रोटरी क्लब ऑफ जुन्नर आहे किंवा जुन्नरी कट्टा आहे, शिवाजी ट्रेल आहे, सह्याद्री गिरिभ्रमण संस्था आहे, अशा अनेक संस्थांनी एकत्र येऊन हे कार्य सुरू केलेलं आहे आणि या सर्वांचा छान प्रतिसादसुद्धा ह्या अ, वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाला मिळत आहे. जसं की जुन्नरमधून अ, पाच रस्त्यापासून जे सर्व चा अ, रस्ते जात आहेत, तर त्या सर्व रस्त्यांच्या कडेने झाडं लावण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि ह्यामध्ये अ, जसं विनायक खोत सर आहे की सरांशी दोन तीन दिवसापूर्वी बोलणं झालं होतं आणि त्यांनी हा प्रोग्राम आम्हाला दिला की आपल्याला अशा पद्धतीने ह्या संस्थेला सुद्धा, आपल्या प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय या संस्थेला सुद्धा या वृक्षारोपणाच्या कामामध्ये सहभागी व्हायचं आहे. आणि अ, खूप सुंदर कार्य आहे हे की ह्या कार्यामध्ये आम्हाला सहभागी करून घेतलं, त्यामुळे मी निश्चितच त्यांचे ह्या विद्यालयाच्या तर्फे धन्यवाद मानते. तसंच खोत सर आहेत, चेतन पारखे सर आहेत, महेश शेटे सर आहेत, ह्या सर्वांचा आज जो आम्ही अ, हा उपक्रमामध्ये सहभागी झालो की अ, ज- शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत साधारण दीडशे ते दोनशे झाडांचं अ, वृक्षारोपण केलेलं आहे आणि ह्या कार्यामध्ये सहभागी होताना खूप छान वाटलं. एका अ, मोठ्या कार्यामध्ये आपण सहभागी झाल्याचा फील आला की अ, जसं आपण पाहतो की हे काम निश्चितच सर्वांचं मिळून करायचं आहे. तर संस्थेचे अ, जेही सर्व साधक आहेत किंवा रेग्युलर येणारे या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत त्यांनी सुद्धा सर्वांनी यामध्ये खूप छान पद्धतीने सहभाग अ, घेतलेला आहे आणि अतिशय अ, उमंग उत्साहाने हे कार्य केलेलं आहे की यातून ही भावना एक निर्माण झाली की आपण समाजाचं जे काही देणं लागतो तर निश्चितच कुठेतरी त्याची उतराई होण्याचा पण हा अ, एक छोटासा प्रयत्न असंही आपण म्हणू शकतो आणि खूप अ, सुंदर उपक्रम आहे. परंतु त्याचसोबत माझे सर्वांना हेही सांगणं आहे की आपल्याला फक्त झाडं लावून थांबायचं नाहीये, परंतु जसं आपण आपल्या मुलांची काळजी घेतो, त्यांचं पालनपोषण करतो, त्यांचं संगोपन करतो, त्याचप्रमाणे आपण लावलेल्या सर्व झाडांची काळजी आपल्याला घ्यायची आहे. जसं अ, जुन्नरमधला अ, बांधकाम विभाग आहे किंवा वन विभाग विभाग आहे, यांनी सुद्धा खूप छान पद्धतीने अ, सहयोग दिलेला आहे. आता झाडांची काळजी घ्यायची म्हणजे आपल्याला नेमकं काय करायचं आहे, तर आपण जी झाडं लावलेली आहे त्यावरती फक्त देखरेख करायची आहे. कधी झाडांना पाणी कमी पडलं किंवा आणखी काही प्रॉब्लेम्स आहेत, त्यासाठी फक्त तुम्हाला त्या त्या अ, जेही अ, याच्यासाठी अ, ज्यांनी लीड घेतलेला आहे त्यांना फक्त कळवायचं आहे की ह्या झाडांसाठी पाण्याची गरज आहे किंवा याला खतांची आवश्यकता आहे, याला कीटकनाशकांची गरज आहे, जेही काय असेल ते फक्त आपल्याला कळवायचं आहे, त्यावरती फक्त देखरेख करायची आहे. निश्चितच बांधकाम विभाग आणि वन वन विभागाद्वारे आपल्याला यासाठी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचं सहकार्य मिळणार आहे. तर माझी अशी सर्वांना विनंती आहे की जसं आम्ही ह्या अ, वृक्षारोपणाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेलो आहोत, तर तुम्ही सुद्धा सर्वांनी जरूर जरूर यामध्ये सहभागी व्हा. याला आपण एक अ, राष्ट्रकार्य सुद्धा म्हणू शकतो की हे गरजेचं आहे आणि या राष्ट्रकार्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं. अ, त्याचसोबतच यामध्ये एक उल्लेखनीय गोष्ट अशी पाहण्यात आली की आपण आतापर्यंत पाहतो की अनेक ठिकाणी अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीने सेवा करत असतात, परंतु सेवा करतानाच त्याची अ, चर्चा किंवा त्याचा प्रसार हे हा जास्त प्रमाणामध्ये होत असतो. परंतु ज्या पद्धतीने आपण सेवा करतो, तर आज ह्या ठिकाणी हे पाहण्यात आलं, या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा फ्लेक्स, कुठल्याही प्रकारचे बॅनर न लावता अतिशय अ, प्रत्येकाने मनापासून हे कार्य केलेले आहे. या पाठीमागे कुठेही ही गोष्ट नव्हती की मला प्रसिद्धीमध्ये यायचं आहे, परंतु मला ग्राउंड लेवलवरती राहून ते कार्य करायचं आहे आणि हे काम हे माझं काम आहे, अशा पद्धतीने प्रत्येकाने या ठिकाणी हे कार्य केलेलं आहे.